आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते ग्राउंड वर नेऊन लावायचं मग ते किती लांब असू दे गाडी रोडवर आता कामा नाही स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचे तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानो दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये उपोषणला बसल्यावर म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मैदानाला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणाला वाटलं होत पाय ठेवून द्यायचा नाही मराठे घालून बसले त्याच्यामुळं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हातात हे परवानगी देणं सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा आणखीन अर्ज आपण करू